मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण कालच्या आपल्या भागात बघितलं होतं की आपला जो वैभव चव्हाण होता त्याला भाऊंनी बराचसा असा धक्का दिला आणि त्याला एक चांगला एक सल्ला पण दिला होता की भाऊ तू अरबाजच्या विरोधात खेळ आणि तू नड, तू टीम एला नड आणि तू तुझी एक वेगळी एक पहिचान तुझी बनव आणि तुझं एक वेगळं एक व्यक्तिमत्व जे महाराष्ट्राच्या मनात एक तू विलन झालेला आहे, एक तू गद्दार म्हणून एक फेमस झालेला आहे, तर तू तसं करू नको. तुझ्या बाहेरच्या ह्याच्यासाठी तुला कामं तशी भेटणार नाही. ते रितेश भाऊंनी म्हणजे एक ताटच त्याला दिलं होतं की बाबा तू आता खायचं आहे. आता रितेश भाऊ काय त्याला भरवणार पण होते, खायचं त्याला आहे, चावायचं त्याला आहे, जिरवायचं त्याला आहे, पण त्यांनी बिचाऱ्यांनी काहीच केलेलं नाही. कारण की आपण देखील लाईव्हमध्ये बोललो होतो की तो काही सुधारणार नाही, पण एक टक्का चान्स आहे की त्याची सुधारायचं आणि तो अरबाजच्या विरोधात खेळायचं. पण मित्रांनो आजचा जसा तो आपण प्रोमो आपण बघितला की इरिनासोबतचा त्याचा जो प्रोमो आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं की इरिनाला तो बोलतोय की मी काही अरबाजच्या विरोधात जाणार नाही. जान्हवी जे काही बोलत होती जान्हवी बोलत होती, अरबाज बोलत नव्हता, मी अरबाजच्या विरोधात जाणार नाही. इरिना देखील वैतागलेली, इरिना देखील म्हणते की मी तुला किती वेळा सांगितले की बाबा तू तसा गेम तुझा बदल बदल, तरी पण तो काय ऐकणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, हा वैभ्या ज्याच्यात दम नाही, तो फट्टू आहे, तो तसाच राहणार, तो तसाच गद्दारी करणार, तो टीम बीमध्ये जर का परत आला तर तो तसाच गद्दारी करणार का नाही? तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.